शेवगाव शहरातील मध्यवर्ती भागामध्ये शिवाजीनगर येथे अनैतिक वैश्या व्यवसाय चालतो. असे सात ते आठ अड्डे स्वरूपात हा व्यवसाय चालतो. हा व्यवसाय कायमस्वरूपी चालू आहे, याची कोणीही दखल घेत नाहीये. सदरील व्यवसाय हा रस्त्याच्या मधोमध आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूस चित्रविचित्र पोशाखमध्ये अर्धनग्न अवस्थेत उभे राहून खुर्चीवर ओट्यावर बसून अश्लील चाळे करणे, जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तीस लज्जा उत्पन्न होईल असे बोलणे, त्यामुळे येथील नागरिकांना तेथून जाण्याची भीती वाटतेय आणि वैश्या व्यवसायामुळे चोरांचे प्रमाण देखील वाढले. तरी पोलिसांनी त्वरित हा वैश्या व्यवसाय बंद करून येथील नागरिकांना न्याय द्यावा असे तेथील नागरिकांनी निवेदन केलंय. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल गीते यांना निवेदन देण्यात आलं. जर हा व्यवसाय बंद झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तेथील महिलांनी दिलाय. या निवेदनावर नंदा पवार, जया जोगदंड, मंदा अघारे, सिंधुताई हिराबाई वरे, शकुंतला गायकवाड, उषा मुसाळे, संजय खोमने, किरण जाधव, संजय परदेशी, राजेंद्र तापडिया यांच्यासह तेथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही तिथं आलेलो आहे. आ- आम्ही कंप्लेंट दिली, आता तक्रार नोंदली. आम्हाला त्या बायांपासून खूप त्रास आहे. तिथं आम्हाला रात्रभर जागायला लागतं. आमचे लेकरं बाळ बाहेर निघत नाहीत. शाळेत जायला चोरी झाली आणि रात्रभर चोर आले, चोर आले, ते दगड मारी, ते तर आम्हीच जागी राहायचं, आमच्या महिलाच जागी राहते आता.
चोरी मारी दरोड्याचा चोरी मारी दरोड्याच्या भीतीने
हा, तो धंदा जे बस चालूच नाही झाला पाहिजे.
त्यांना पाहुणे कोणाला
यापासून आम्हाला लई तकलीफ आहे. चालूच नाही झाला पाहिजे व्यवसाय.
त्यामुळे काय होतं, आमचं रस्त्यावर बाजारला येणं आहे, ब- लेकरांना शाळेत जाणं आहे, त्याच्यासाठी ते असे रस्त्यात दिसल्याच्या नंतर हे लेकरांवर प- संस्कार नको व्हायला.
सुना बाळा बाहेर नाही निघत.
त्याच्यासाठी आमच्या सोनांना बाहेर आम्ही कोंडून कोंडून तर किती दिवस ठेवणार ना. त्या लेकरांना बाहेर खेळायला वाव मिळत नाही, काही नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळे हा हे आणि बोलणं बी जाताना आम्ही जरी जवळून चाललो तर त्यांना यांचं भान नाही का इथून चाललंय कोण, आपण बोलायला पाहिजे का नाही बोलायला पाहिजे, हे त्याची जाणीव नाही, काही नाही.
महिला चालल्या का काय, काहीच नाही त्यांना, भीतच नाही ते अजिबात आम्हाला.
त्याच्यासाठी हे असं नाही पाहिजे. त्यांची व्यवस्था ते जरी बी असलं तुम्हाला त्यांच्याकडे परवानगी जरी असली तर त्यांना त्यांच्यासाठी व्यवस्था वेगळ्या ठिकाणी करा, आमची गल्ली सोडून.
पूर्णपणे बंद. असं काही
कारण आम्हाला इथून जाताना म्हणलं बस स्टँडला जायचं म्हणलं तिथंच आहे, दवाखान्यात जायचं म्हणलं तर तिथंच आहे, बँकेत जायचं म्हटलं तर तिथंच आहे, शाळेत जायचं म्हटलं तिथंच आहे, बाजारला जायचं म्हटलं तर तोच रोज.
बँक
त्याच्यासाठी ही व्यवस्था व्हायलाच पाहिजे.
शिवाजीनगर हा भाग जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून चालू असूनही याच्यावर कोणतीही कारवाई न होता काय आता कोणत्याही गोष्टी टाळाटाळ न करता एका दोन मिनिटं पोलीस बघून जातात, तिथं कोणी त्यांना सापडत नाही. त्यांनी काय करावं, खोलवर चौकशी करून कोण बाहेरचं आहे कोण तिथलं आहे याची चौकशी करून जे जे आहेत आपले जे माझे समजा मित्र मंडळी किंवा कोणी माझे पाहुणे रावळे येणारे यांना सुद्धा खूप त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट, काही असं लग्न कार्य असलं, छोट्या भावाला माणसं पाहायला आली किंवा अं, त्याचं लग्न हे करायचं आहे तर त्यासाठी आहे ना आम्हाला आहे ना वेगळी दिशा पाहून रिक्षा करून बाहेरून यावं लागेल. हे प्रकार बंद व्हायला पाहिजे आणि यांचा त्वरित निकाल लागावा ही माझी इच्छा आहे.
सध्या शेवगावची परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे आणि या शेवगावमध्ये शिवाजीनगर हे एक असं विचित्र ठिकाण आहे का या ठिकाणी हा जो व्यवसाय व्यवसाय आहे हा कायमस्वरूपी एकदम हंद हद्दपार झाला आहे. याच्यामुळं काय होतं का सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या गावांना त्रास होतो. याच्या आश्रयामुळं इथं बाहेरून चोर येतात, रात्री लोकांचे दरवाजे उडून आत्ता एक एक लाख वीस हजार रुपये ते हॉटेल हॉटेलचे हॉटेलवाल्याच्या मुलाचे इथून गेलेले, ते यांचा कायमस्वरूपी असा बंद झाला पाहिजे की परत या शिवाजीनगरमध्ये कधीही हा व्यवसाय चालू केला नाही. याच्याकरता वारंवार प्रयत्न केले. मी सुद्धा स्वतः होऊन ज्या वेळेला त्या त्या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष यांना सुद्धा भेटलो, त्यांना भेटून त्याच्या मागच्या वेळेला कारवाई केली, पण तो आजपर्यंत याची जी कारवाई होती ती अर्धवट होती, ती संपूर्णपणे पूर्ण झाली पाहिजे. आणि याच्यामुळे काय होतं, तिथून येणारे विद्यानगर, शिवाजीनगर, नेहरूनगर कॉलनी अशा प्रत्येक ठिकाणाहून शाळेला जाणाऱ्या मुली त्यांना दुसरा रस्ता नाही. जर तिथून जर त्या मुली नाही गेल्या तर एक किलोमीटर लांबून जावं लागतं, तर तो रस्ता त्यांनी त्या मुलींना त्या घर घरग्रस्ती स्त्रियांना मोकळा करून द्यावा. आणि या ठिकाणी ज्या ज्या बी परप्रांतीय असो किंवा महाराष्ट्रीयन असो असा कुठलाही भेद न करता तिथं कुठलीही वेश्या व्यवसाय करणारी एक किरकोळ व्यक्ती ती सुद्धा न थांबता कामा नये. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या मुलींना किंवा वेश्या व्यवसायकारांना जे लोक भाड्याने जागा देतात आणि दोनशे रुपये हजार रुपये दररोज प्रति रूम मध्ये कमवतात, ते बंद करून झालं पाहिजे. कायमस्वरूपी हे बंद झालं तर ठीक आहे, आणि जर ते जर बंद नाही झालं तर त्याच्या जन्म होता आंदोलन करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर आम्ही ठेवण्यात येईल. याच्यामुळे सगळ्या शहराला त्रास हो होण्याची शक्यता आहे. आणि आज.
संदीप देहाडराय सह अलीम शेख, सी चोवीस तास, शेवगाव.